रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता निवडणुका आघाडीत होतील की अं, स्वबळावर होतील हे जरी सध्या स्पष्ट नसलं तरी महापौर पदासाठी कुणाचा दावा आहे?
एक सांगतो की महापौर पद हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच मिळेल. किती काही झालं तर शेवटी लोकांना, जनतेला उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेबांची शिवसेनाच हवी असते, कारण खूप काम करतात. आता याच्यातून जे पैशासाठी फुटून गेले, पैशासाठी, सत्तेसाठी पैशासाठी फुटून गेले, त्यांचं पुढं काय होईल पहा. कारण प्रभाग झालेला आहे आता, प्रभागामध्ये त्या ठिकाणी सगळ्याच पूर्ण चाळीस हजार मतदानामध्ये त्यांचं इतकं प्राबल्य आहे असं नाहीच, फक्त एका गल्लीत प्राबल्य असतं या लोकांचं. आणि त्यांनी मुद्दाम आता म्हणजे दोन्ही पण, म्हणजे शिंदे असेल किंवा भाजप असेल, यांनी जे लोकांना घेतलं ते लोकांना घेऊन त्या ठिकाणी त्यांचं नुकसान होणार आहे त्या या लोकांचं. मग काय नाही.
अ, महापौर पदासाठी दावा कोणाचा राहील?
महापौर पद तुम्हाला सांगतो की ही शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरेंची, म्हणजे हे शहर बाळासाहेब ठाकरेंचं शहर आहे, त्यामुळे ही महापौरपद हे शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरेच मिळेल, पूर्ण खात्रीने मी सांगतो.
म्हणजे खरं तर शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदाच महापालिकेच्या निवडणुकीचं आव्हान तुमच्या समोर असणार आहे.
आता तीच तर मजा येणार आहे, आता तीच मजा येईल, तीच मजा येणार आता.
पण जी भाजप शिवसेनेचा बोर्ड धरून उभी राहिली ती ती भाजप
अहो झिरो झाली होती अठ्ठ्याऐंशीला, भाजप झिरो होती, झिरो.
आता त्या भाजपचं काय होऊ शकतं?
नाही, आता त्या भाजपचं आता त्यांच्यामध्ये इतकी खिचडी आहे, ती खिचडी आता कोणाकोण तिकीट देणार. समजा तुम्ही त्या ठिकाणी गेले तर तुम्हाला देणार की यांना देणार की हे ओरिजिनल आहे त्यांना देणार, हे हा प्रश्न त्याच्याकडे निर्माण व्हायला लागला आता. आणि म्हणून खूप अवघड आहे. आणि आजकालचे राजका कार्यकर्ते हे बाकी सगळं स्वतःचं पाहत असतात, ते
तुम्ही उल्लेख केला तसं भाजपच्या भाजपमध्ये इतर पक्षातल्या नेत्यांची मोठी गर्दी झाली आहे, त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटामध्ये मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश होतील अशी चर्चा आहे, तर खरंच तशी काय आहे?
होऊ शकते ना, हो होऊ शकेल, पण ते माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसारच होईल. आम्ही कोणी त्या ठिकाणी हा गेला परत आला ते उद्धव साहेब ठरवते,
असं लोक काही संपर्कात आहे का तुमच्या?
ते आहे भरपूर आहे.
पक्ष सोडून गेलेल्या लोक- लोकांना तुम्ही काय सांगा?
नाही, तुम्ही तिथे जिथे गेलात ना त्या सुखी राहा तुम्ही, बस इतकंच म्हणून. आता इकडे चेहरा पण दाखवू नका आम्हाला, तुम्ही तिकडेच जा आणि तिकडे भांडा, काही करा आणि तुम्हाला तिकीट मिळतं की नाही मिळतं, तुम्ही निवडून येता की नाही येता पहा.
अं, पण आता जसे निवडणुका जवळ येऊ राहिल्या त्याप्रमाणे समजा उद्धव गटा अं, उबाठा गटाला खिंडार पडत आहे. अं, मागच्या हप्त्यामध्ये पण अं, माजी महापौर त्र्यंबक तुपे हे शिवसेना शिंदे गटामध्ये गेलेले आहे.
ते त्र्यंबक तुपे काय गेले माहिती आहे ना, त्र्यंबक तुपे काय गेले माहिती आहे, ते आरक्षणामध्ये आपला रिझर्वेशनचं होतं ना ते टाउन प्लॅनिंगचं, तर टाउन प्लॅनिंगच्या याच्यामध्ये त्यांच्याकडनं काही चुका झाल्या असतील आणि म्हणून ते चुका झाकण्यासाठी ते गेले असतील.
आज तो सोबत आहे त्याचा.
बाकी तसं शिवसेनेच्या बाबतीत त्यांचं काही मत खराब नाही आहे, चांगलं होतं आणि ने नेत्यांच्या बाबतीत सुद्धा मत चांगलं होतं, पण त्यांनी त्यांच्या ज्या काही चुका त्यांनी केल्या होत्या त्या चुका दुरुस्त करण्यासाठी ते शिंदे गटात गेले.
तुमच्या पक्षातली गळती थांबवण्यासाठी, म्हणजे गळती दिवसेंदिवस वाढत चालली, ही गळती थांबवण्यासाठी स्थानिक नेत्यांना अपयश येते असं बोललं जातं, तर याला जबाबदार कोण आहे?
नाही, अपयश अपयश काही येत नाही, अपयश येत नाही. मी संस्थापकापैकी एक आहे. मला त्या ठिकाणी माझ्या शिवसेनेची त्या ठिकाणी मला काळजी आहे आणि मी त्या ठिकाणी एकही दिवस कुठं गेलो नाही, म्हणून मी त्या ठिकाणी माझी शिवसेना ही ज्यांनी अनेक कार्यकर्त्यांना महापौर केलं, अनेक कोणी सभापती झाले, कोणी स्टँडिंग कमिटी झाले, कोणी जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, कोणी काय, हे जे माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने झालं, ते परत तसेच दिवस यावत म्हणून हा माझा प्रयत्न आहे.
परंतु ज्यांना शिवसेनेने मोठं केलं तेच आज सोडून गेलेले आहे, जसं नंदकुमार घोडेले असो, त्र्यंबक तुपे असो किंवा.
ते ते फक्त पैशासाठी किंवा पदासाठी गेले असतील. जे स्वार्थासाठी गेले ना ते कधी टिकत नसतात,
पण हे जे लोक गेले तशी तुमच्याकडे जी किंमत होती तशी तिकडे मिळते का त्यांना?
त्यांना कोणी विचारत पण नाही तिथे.
काय अवस्था, काही कुजबूज आहे का?
अवस्था खूप वाईट आहे, खूप वाईट अवस्था आहे.
भाजपमध्ये प्रवेश केलाय मिथुन व्यास हे जे काही उपशहर प्रमुख होते,
कोणी चिल्लर आहे ते चिल्लर लोकांना काय गिनती करायची, आणि अशा चिल्लर लोकांच्या बद्दल मी काय बोलू? मी मोठा शिवसेना नेता आहे, त्यामुळे चिल्लर इकडं तिकडे फिरत असतं, इकडं जा तिकडं जा तिकडं जा असं, आणि काहीच होणार नाही. शिवसेना चाळीस आमदार गेले, खासदार गेले, शिवसेना फुटली नाही, शिवसेना अभेद्य राहिली उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, ती सुद्धा आताही सुद्धा अभेद्य राहणार. आणि त्याच्यानंतर पुढे का पहा काय काय होतं त्या, फक्त यांचे यांचे हाल काय होतं पहा.
म्हणजे नंतर यांना वेटिंगवर थांबतील, थांबावं लागेल का इकडे पक्षात यायचं असेल तर?
नाही नाही आता सोड, आता गेले ते गेले, जे गेले ते जिथे गेले तिकडे सुखी राहा म्हणा.
बरं, दुसरा असा प्रश्न, राज्याच्या दृष्टीने महत्वाचा असलेल्या मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी जे काही उपोषण करते, आंदोलन करते, त्यांची मोठी गैरसोय मुंबईत होते, सरकार अडवणूक करते असा आरोप होतो.
नाही, गैरसमज म्हणजे एक तर तुम्हाला सांगतो की इतकं मोठं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि सरकारने याची दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना पूर्ण मदत केली पाहिजे. म्हणजे आंदोलकांना आता बरेच वेळेस आंदोलकांना त्या ठिकाणी मदत होतेच की नाही, मग इतक्या मोठे आंदोलन चाललं तर त्या ठिकाणी मदत दिली पाहिजे. जरांगे पाटील एक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मराठा समाजासाठी काम करत आहेत, तर त्यांच्या ह्या आंदोलनाला म्हणजे शिवसेने आणि शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांनी पहिल्या दिवशीच पाठिंबा दिला. मी सुद्धा त्या दिवशी त्यांच्यासोबत होतो, तिथे <clears throat> त्यांच्या गावाकडे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की आता इतके दिवस आंदोलन का करतो? मी लोकसभेत चार वेळेस प्रश्न प्रश्न मांडलेला आहे, चार वेळेस मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून मी मागणी केलेली आहे. सरकारने ते दखल घ्यावी आणि लवकरात लवकर तो प्रश्न सोडवावा हे मी मागणी केलेली आहे लोकसभेत. परंतु इथे हे सरकार माहीत नाही काय ते काय गंमत करतं का, हटकून त्यांना उपोषणाला बसवावं हे करावं त्या ठिकाणी चाललं, हे योग्य नाही.
या संदर्भात संजय राऊतांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदे मराठा आंदोलकांना वेगळ्या पद्धतीने मदत करत आहे असा आरोप राऊतांनी केला.
थेट राऊत.
नाही, ते राऊत साहेबांनी सांगितलं असेल ते ठीक आहे, त्यांचा बरोबर आहे, ते ज्येष्ठ नेते आमचे. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी शिंदे आणि यामध्ये दादा असतील किंवा देवाभाऊ असतील यांचं कोणाचं एकमत दिसत नाही. म्हणून हे आज मराठा समाजाचे आंदोलक त्या ठिकाणी उपाशी तापाशी त्या ठिकाणी राहिले. हा आरोप हा खरा आहे.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की उद्धव ठाकरेंनी स्वतः मराठा समाजासाठी काय केलं हे
नाही नाही देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसना मी एक सांगेन, देवाभाऊ तुम्ही उठसूट उद्धव साहेबांवर टीका टीका करू नका. तुम्हाला यांचा प्रश्न सोडवायचा तर आमचं आमच्या साहेबांचं नाव कशाला घेता तुम्ही? यांचा प्रश्न सोडवा ना तुम्ही, मग आम्ही तुम्हाला मानू की नाही चांगलं काम केलं. पण फक्त उद्धव साहेबांनी असं केलं, उद्धव साहेबांनी तसं केलं, उद्धव ते बोलून तुमचं तुमची हे खराब होती त्या प्रतिमा.
जरांगे
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंचं सरकार असताना हे देवेंद्र फडणवीस म्हणत होते की सरकारला आरक्षण देता येतं, मग आता स्वतः सत्तेत असताना त्यांचं केंद्रात राज्यात सरकार असताना का देत नाही असं?
हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आरक्षण देता येतं सरकारला, मग आता ते सरकारमध्ये बसल्यानंतर का नाही दिलं? हा एक म्हणजे लोकांशी खोटंच बोलायचं आपण, असं झालं.
जरांगे परत मुंबईत का आले याची सर्व उत्तरं शिंदेच देऊ शकतील असा रोख मत जे आहे ते राज ठाकरेंनी व्यक्त केलेलं आहे.
केलं असेल ते बरोबर आहे, केलं असेल ते.
सगळा शिंदेवरती आहे. महापालिकेच्या निवडणूक आल्या आहेत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना.
हां, आता बोला.